जय महाराष्ट्र तरुण मंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव निमित्त शिवमूर्तीची प्रतिष्ठापना मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली.
जय महाराष्ट्र तरुण मंडळ यांच्या वतीने दरवर्षी शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करण्यात येतो. यंदाच्या वर्षीही शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. शिवरायांची प्रतिष्ठापना श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, विश्वस्त राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब वाघमारे, जवाहर जाजू, भाजप शहर सरचिटणीस शेखर फंड, माहिती अधिकार कार्यकर्ते योगेश पवार, राष्ट्रवादीचे युवा नेते महेश कुलकर्णी यांच्यासह नुकतेच गरीब कुटुंबातून कष्टाने MPSC pass झालेल्या सरोजनी आणि संजीवनी भोजने आणि त्यांचे वडील ज्योतिराम भोजने यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांचे पूजन करण्यात आले. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे आणि शिवसेना नेते पुरुषोत्तम बर्डे, माजी नगरसेविका मंगला कोल्हे यांच्या हस्ते MPSC pass झालेल्या सरोजनी व संजीवनी भोजने आणि त्यांचे वडील ज्योतिराम भोजने यांचा सत्कार करण्यात आला आणि उपस्थित सर्व मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना शिवसेना नेते पुरुषोत्तम बर्डे म्हणाले की, आमचे गुरुवर्य तथा मार्गदर्शक दिलीप कोल्हे यांचा सामाजिक कार्याचा आदर्श घेऊन आजच्या युवा नेत्यांनी आपली वाटचाल करावी.
की वय किती जरी झालं तर राजकारणात, समाजकारणात गणपती उत्सव असू दे, नवरात्र उत्सव असू दे, शिवजयंती असू दे, दिलीप भाऊचं नाव मी लहान असल्यापासून, आता माझं वय 65 आहे, त्यांचं वय विचारत नाही मी, या भागात मी ऐकतो. कुठल्याही सामाजिक चळवळीत, सोलापुरात राजकीय चळवळीत अग्रेसर असणारा आणि सर्वसामान्य लोकांना एवढ्या वर्षात तरुणांना पुढे येऊन एक संघटन करणारा दिलीपभाऊ कोल्हेंचं शिवजयंती मोठी असते, गणपती उत्सव मोठा असतो, सोलापुरातल्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये ते असतात.
यावेळी बोलताना जय महाराष्ट्र तरुण मंडळाचे संस्थापक दिलीप कोल्हे म्हणाले, मंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सवानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. यंदाच्या वर्षी बचत गटातील महिलांना आणि मिल कामगार महिलांना छावा सिनेमा पाहता यावा यासाठी 20 तारखेनंतरचे 2 सिनेमा शो आम्ही बुक करत आहोत, अशी माहिती त्यांनी दिली.
सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. बर्डे साहेबांनी आत्ता जे सांगितलंय, बर्डे साहेब आज आमच्या महिलांचा मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आहे, उद्या दोन्ही जायचा मिळून पाण्याचा कार्यक्रम आहे आणि शिवजयंती झाल्यानंतर आम्ही 2 थिएटर बुक केले छावा पिक्चर बघण्यासाठी. 2 शो म्हणजे 2 एक 400 लोकांचं आम्ही नियोजन त्यासाठी केलं आहे, पण शिवजयंतीच्या गडबडीत नको म्हणून शिवजयंती झाल्यानंतर आम्ही करणार आहोत.
त्याचप्रमाणे उद्या पाळण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जे आम्ही सर्व जाती धर्माचे लोक मिळून या शिवजयंती असो, या ठिकाणी आंबेडकर जयंती असो, मोहम्मद पैगंबर जयंती असो, सर्वत्र मिळून आम्ही करतो. आणि तुम्ही सर्वांनी आज या ठिकाणी येऊन या मंडळाच्या विनंतीला मान दिला त्याबद्दल आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि दोन मुलींचा सत्कार जो ठेवला त्या अक्षरशः मिल कामगारांच्या मुली, त्या वडिलांनी शिकवण्यासाठी काय केलं त्याचं कष्ट त्यांनाच माहीत आहे. ती जाणीव दोन्ही मुलींनी ठेवावी असे मी सर्वांच्या वतीनं दोघांना विनंती करतो.
यावेळी जय महाराष्ट्र तरुण मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, युवक आणि चाळीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.